यांना लात मारून गेट आउट सांगितलं होतं. यांनी शिवसेना सोडली नव्हती, याला हाकलला होता शिवसेनेतून गेट आउट म्हणून. मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्यांना पकडून टाकू शकलो नसतं हॉटेलमध्ये. मगाशी भास्करराव तुम्ही सांगितलं की वैभवला निवडून दिलं. गेल्या वेळेला खरं हा मतदारसंघ थोडक्यामध्ये आपण म्हणजे शेवटच्या दहा पंधरा दिवसात हा लढवला, पण या वेळेला त्या टिनपाटाला आणखी भोकं पाडायची. उभाच राहता कामा नये, परत पुन्हा उभा राहता कामा नये. पण विनायक राऊत यांनी त्यावेळेला ठाण मांडून बसले. वैभव तू सुद्धा ठाण मांडून बसलास, उभा राहिलास. कारण मला माहिती आहे जेव्हा ती पोटनिवडणूक झाली होती, शिवसेना प्रमुखांनी यांना लात मारून गेट आउट सांगितलं होतं. यांनी शिवसेना सोडली नव्हती, याला हाकलला होता शिवसेनेतून गेट आउट म्हणून. हे जे सांगत असतील की मी शिवसेना सोडली, सोडली नाही, याच्या लात घातलेली आहे पार्श्वभागावर शिवसेना प्रमुख. एक अपवाद, कारण परतीचे दोर माझे कापले गेले होते म्हणून मला मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. आणि सोडताना मी हा नाही विचार केला की अरे सोडू कसं आहे, जर मला चिकटून राहायचं असतं तर मी चिकटून राहू शकलो असतो. मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्यांना पकडून टाकू शकलो नसतो हॉटेलमध्ये. या मिंद्याचं काय उचलून कुठूनही दाढी उचलून धरून खेचून आणलं असतं त्याला. मी म्हटलं ही सडके, जसं मगाशी कोणी आंब्याची पेटी दिली, इकडेच दिली का तिकडे दिली, इकडेच दिली ना, आता कुठे ते आंबेवाले? हा, आता तुम्ही सगळे कोकणची लोक आहात, हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय. आंब्याच्या पेटीत एक जरी नासका आंबा असला तरी अख्खी आंब्याची पेटी नासते. म्हणून मी पहिले नासके आंबे उचलून फेकून दिले, चल जा म्हटलं. हे माझे आहेत ना मर्दासारखे मर्द आहेत, आणि मर्द जोपर्यंत माझ्या सोबत आहेत तोपर्यंत मला कोणाची पर्वा नाही. फक्त मी लढाईला उभा आहे, तुम्ही साथ देणार आहात की नाही, तुम्ही सोबत देणार आहात की नाही, आणि तुम्ही विजय देणार आहात की नाही. मग या मतदारसंघात सुद्धा जो उमेदवार आपला असेल त्याला तुम्ही विजयी करावंच लागेल. तुम्हाला विजयी करणार आहात की नाही?